सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्र शासन विद्युत सुरक्षितता सप्ताह 26 जून ते 2 जुलै या कालावधीत साजरा करण्यात येणार असून राष्ट्रीय सुरक्षा मंडळाच्या पुढाकारानं दरवर्षी 26 जूनपासून विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो. या आठवड्यादरम्यान विविध जनजागृती कार्यक्रम, प्रशिक्षण शिबिरे आणि इतर मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचा नारा "विद्युत सुरक्षितता, तडजोड अजिबात नाही" असा ठरवण्यात आला असून हा संदेश सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार असल्याची माहिती सांगली विद्युत निरीक्षण विभागाचे विद्युत निरीक्षक श्रीयुत संजय शंकर राठोड यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. याबाबत माहिती देताना ते म्हणाले की, या उपक्रमाद्वारे विद्युत सुरक्षा शिबिरे आणि प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करणे, शाळा व महाविद्यालयांमध्ये जागरूकता सत्रे आणि स्पर्धा घेणे, वृत्तपत्र, रेडिओ आणि सोशल मीडियाद्वारे सुरक्षिततेचा संदेश प्रसारित करणे. या मोहिमेचं घोषवाक्य "विद्युत सुरक्षितता, तडजोड अजिबात नाही" सर्व स्तरावर पोहोचवणे आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्युत सुरक्षिततेच्या या अभियानाचं प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे सामान्य नागरिकांपासून ते उद्योगांपर्यंत सर्व स्तरामध्ये विद्युत सुरक्षिततेबाबत जागरूकता वाढवणे आणि सुरक्षित वीज वापराच्या पद्धती रुजवणे आहे. या मोहिमेद्वारे नागरिकांच्या दैनंदिन वीज वापरात सुरक्षिततेचे नियम काटेकोरपणे पाळण्याचा प्रयत्न होणार असून त्यातून होणारी मानवी जीवितहानी व आर्थिक नुकसान कमी होण्यास मदत होईल. विद्युत निरीक्षक कार्यालय सांगलीतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की ते वीज वापरताना कोणत्याही परिस्थितीत सुरक्षिततेसाठी तडजोड करू नयेत. तसेच घरगुती व औद्योगिक दोन्ही उपकरणं सुरक्षित पद्धतीनं वापरावीत. वीज पुरवठा करणाऱ्या महावितरणनेही सुरक्षिततेसंबंधी नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन श्रीयुत संजय राठोड यांनी केलं आहे. या अभियानात विभागीय अधिकारी, कर्मचारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन विद्युत निरीक्षण कार्यालयाकडून करण्यात आलं आहे.
मी संजय शंकर राठोड, विद्युत निरीक्षक, सांगली. दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र शासन व राष्ट्रीय विद्युत सुरक्षा परिषद यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही 26 जून ते 2 जुलै ह्या दरम्यान विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा करणार आहे. या विद्युत सुरक्षा सप्ताह निमित्ताने आम्ही जनमानसापर्यंत व सर्व भागीदारांमध्ये विद्युत सुरक्षेचे महत्त्व हे पटवून देणार आहे. यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन आम्ही केलेलं आहे. यामध्ये विद्युत सुरक्षा शिबिरे, प्रशिक्षण कार्यशाळा, तसेच शाळा महाविद्यालय यांच्यामध्ये जाऊन व्याख्याने, तसेच वृत्तपत्रे, रेडिओ, सोशल माध्यमे यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत सुरक्षा संदेश देणार आहे. यामध्ये विद्युत सुरक्षेचा का पाळणे गरजेचं आहे, याच्याबद्दल लोकांना त्याची कारणं काय, ते कसं पाळावे ह्याबद्दल आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहे. यामुळे मनुष्यहानी व आर्थिक नुकसान कमी होण्यासाठी नागरिकांना व शासनाला मदत होणार आहे. धन्यवाद.